कोकणच्या भूमीला ना राजकारण नवीन आहे ना निवडणुकीतला विजय. मंत्रीपद, आमदारकी, खासदारकी ही महाराष्ट्राच्या राजकारणानं कोकणाला अभिमानानं बहाल केलेली सन्मान संपदा आहे. मागील 2 टर्म आमदार असणारे नितेश राणे यंदा नामदार नितेशजी राणे बनलेत. बंदर विकास आणि मत्स्य व्यवसाय खात्याच्या कॅबिनेट खात्याची धुरा नितेश राणे यांच्याकडे आली आणि अवघं कोकण सुखावून गेलं. कोकणाला कोकणातला मत्स्यमंत्री मिळाल्यानं आता मच्छीमारांचे प्रश्न सोडवणारा आणि कुणाची वाकडी नजर कोकण किनारपट्टीवर पडून न देणारा हक्काचा गब्बर मिळालाय. देवगड, kankavli, vaibhavwadi अशा महाराष्ट्रातल्या वेगानं विकसित होणाऱ्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना नितेश राणे यांच्याकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये स्वागत करतोय. प्रशासन आणि जनसंपर्काचा प्रभावी वापर यामुळे नामदार नितेश राणे यांनी मागील 10 वर्षात sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. 10 वर्षानंतर आता थेट मंत्रिपदाची जबाबदारी मिळाल्यामुळे कोकणच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना मिळाली. कोकणाला लाभलेला 720 किलोमीटरच्या किनारपट्टीला 2 मोठ्या बंदरांसह छोट्या 48 बंदरांचा विकासाचा प्राधान्यक्रम हा महाराष्ट्राच्या अर्थकारणाला बदलून टाकणारा विषय. कोकणच्या किनारपट्टीला मिळालेली बंदरांची अर्थव्यवस्था आणि त्याच्या निमित्तानं सुरू असलेला मत्स्य व्यवसाय हा नितेश राणे यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात आमूलाग्र बदलाचं चित्र ठरेल. आजपर्यंत राजकारणातील एक नवयुवा नेतृत्व म्हणून महाराष्ट्राची असलेली ओळख आता राष्ट्रीय पातळीवर चमकदार बनणार आहे. अर्थात लोकांचा आवाज आणि प्रशासनाची ताकद या दोघांचा उत्तम समन्वय असणारे नामदार नितेश राणे हे मंत्रिपदाच्या जबाबदारीसह कोकणाच्या परिवर्तनासाठी सज्ज झालेत. पण त्याही पेक्षा कोकणची अर्थव्यवस्था ज्या मत्स्य संपदेवर अवलंबून आहे त्याचं रक्षण करणं हे मोठं आव्हान नितेश राणेंसमोर उभं आहे. एकीकडे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात शिवसेना आमदार निलेश राणे यांनी सागरी गस्त, कर्नाटक ट्रॉलर अशा प्रश्नांना मर्मभेदी तडाखा देत सागरी यंत्रणेला खडबडून जागा केलेलं असताना आता त्याच यंत्रणेला हाताशी धरत कोकणच्या सागरी सामर्थ्याला जागृत करण्याचं आव्हान नामदार नितेश राणे यांना पेलावं लागणार आहे. जे आव्हान ते लिलाया पेलतील असा विश्वास आज मच्छीमारांमध्ये तयार झालाय.
महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षात मिळालेल्या प्रचंड यशात हिंदू जननायक नामदार नितेश राणे यांच्या हिंदू शक्तीला प्रभावित करणाऱ्या संघटन कौशल्यांचा प्रचंड मोठा प्रभाव आहे. एकाच वेळी केरळमधल्या हिरव्या पिलावळीला ठोकून काढताना नितेश राणे आज उबाठा सेनेच्या राजकीय कांगाव्याला दर दिवशी फाडून काढतायत. एकीकडे राजकारणात आक्रमकपणे बाजू मांडताना दुसरीकडे समाजकारणासाठी सर्वांसोबत सर्वांसाठी अशी भूमिका घेणारे नामदार नितेश राणे म्हणजे विरोधकांच्या डोळ्यातलं झणझणीत अंजन आहे. केवळ दहशतवादाचा बागुलबुवा करून जिल्हावासियांना 10 वर्ष विकासापासून कोसो दूर ठेवणारे राजकारण जिल्ह्यातून हद्दपार करताना नितेश राणे यांनी जिल्हावासियांना दिलेला विश्वास आज सार्थ ठरतोय. आज जिल्ह्यात भाजपा खासदार नारायण राणे, शिवसेना आमदार निलेश राणे, दीपक केसरकर यांच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं विकासाचे वारे वाहत असताना नितेश राणे यांच्यासारखा जबरदस्त संघटन कौशल्य असणारं नेतृत्व या जिल्ह्यातील विरोधकांचे सगळेच दावे खोडून काढणारं ठरतंय. बंदर विकास आणि मत्स्य व्यवसाय खात्याच्या निमित्तानं आज नामदार नितेश राणे यांना कोकण किनारपट्टीवर विकास गंगेच्या समृद्धीचं सारथ्य करायचं आहे आणि या संधीचं सोनं केल्याशिवाय नितेश राणे स्वस्त बसणार नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर खाते, पक्ष बैठकासोबत जनविकासाची असणारी तळमळ नामदार नितेश राणे यांचं वेगळेपण अधोरेखित करते. आज दक्षिण भारत हे बंदर आणि मत्स्य व्यवसायातून आपलं अर्थकारण बदलण्याची क्षमता राखत असताना अशा वेळी कोकण किनारपट्टीवरील सागरी व्यवसाय हा पुन्हा ऊर्जितावस्था आणण्यासाठी सक्षम बनवण्याची गरज आहे. नितेश राणे यांच्या मागे स्वतः थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेतच, पण त्याही सोबत नारायणरावजी राणे आहेत हे समजून घेतलं पाहिजे. आज जिल्ह्याला आर्थिकदृष्ट्या विकसित बनवताना पर्यटन, मत्स्य संपदा अशा सर्व गोष्टी एक संघ ठेवण्यासाठी जनता आणि प्रशासन यांच्यातील दुवा असणं गरजेचं आहे. आज नितेश राणे ही जरी महाराष्ट्राची ओळख असली तरी आज देश पातळीवर मंत्री नितेश राणे यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक होत आहे. अशा वेळेस कोकणच्या किनारपट्टीवरील नव्या वैभवाने सजलेल्या आपल्या कोकण किनारपट्टीला पुन्हा गतवैभव देणं गरजेचं आहे आणि ही जबाबदारी नामदार नितेश राणे लीलया पार पाडतील या शंका नाही. तुर्तास या स्पेशल रिपोर्टमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.